शाळांना अनुदान, प्रचलित नियमानुसार शाळांना अनुदान, अनुदान आमच्या हक्काचं. महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीचा, महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीचा. धन्यवाद. गेली एकवीस वर्ष झालं शासनाच्या उदासीन धोरणामुळं हक्काचा पगार मिळत नाही, शंभर टक्के अनुदान मिळत नाही आणि या प्रचलित नियमानुसार अनुदान मिळणार मिळावं या एकाच मागणीसाठी गेली अनेक वर्ष हा लढा उभा आहे. आज बघताय, आज मुंबईमध्ये इतका हा तुडुंब भरणारी मुंबई आणि हा ओसंडून वाहणारा पाऊस आणि या पावसात सुद्धा राज्याचे उपाध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीचे आदरणीय खंडेराव जगदाळे सर आणि महाराष्ट्रातून आलेली सगळी शिक्षक मंडळी शासनाची वाट बघताय, शासनाच्या निर्णयाची वाट बघताय, कधी एकदा तो आम्हाला प्रचलित नियमानुसार अनुदानाचा टप्पा मिळेल आणि हा वनवास गेल्या एकवीस वर्षाचा वनवास आमचा संपून जाईल. आज तुम्ही सगळीकडे बघताय, हा पाऊस पडतोय, सगळे लोक या ठिकाणी पावसात उभे आहेत, ही तुडुंब असे पाणी या ठिकाणी बघताय आणि या उभ्या पावला पावसामध्ये आदरणीय लहाने काका असतील, आमचे भंडारा, नागपूर, कोल्हापूर आणि या सांगली, सातारा या सगळ्या राज्यातून, सोलापूर जिल्ह्यातून या ठिकाणी हे सगळे शिक्षक बांधव स्वतःच्या हक्काच्या पगारासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी शासनाला विनंती करतोय की शासक हो, शासक हो, आमचा अंत पाहू नका. या उभ्या पावसात असणाऱ्या त्या वेदना तुम्ही लक्षात घ्या आणि लवकरात लवकर प्रचलित नियमानुसार अनुदान मिळण्याचा हा जी आर काढून या ठिकाणी शिक्षकांना सुखी करा, एवढंच या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.